yawal शहरातील स्वस्त धान्य दुकान क्रमांक एकशे दहा यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी मागासवर्गीय शहर अध्यक्ष कामराज घारू यांनी तक्रार केली होती व सदर दुकानदाराची चौकशी करून त्याच्यावर कारवाईची त्यांची मागणी होती. मात्र अद्याप पावे तो कारवाई झाली नाही म्हणून गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता तहसीलदार यांची भेट घेऊन कामराज घारू यांनी संबंधितांवर कारवाई झाली नाही म्हणून सोमवारपासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. yawal शहरात स्वस्त धान्य दुकान क्रमांक एकशे दहा आहे. सदर दुकानदार हा वेळेत ग्राहकांना पूर्णपणे धान्य देत नाही. धान्य देतेवेळी तो प्रत्येक लाभार्थ्यांना किमान दोन किलोपर्यंत धान्य हा कमी देत असतो. याबाबत वारंवार तक्रारी झाल्या आहेत व त्याच्यावर कारवाईची मागणी झाली आहे. दरम्यान याबाबतच yawal शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे मागासवर्गीय शहर अध्यक्ष कामराज घारू यांनी देखील तहसीलदार तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले आणि सदर दुकानदाराची चौकशी करून त्याच्यावर कारवाईची मागणी केली. मात्र निवेदन देऊनही अद्याप पावे तो कारवाई झाली नाही म्हणून गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी कामराज घारू यांनी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांची भेट घेतली आणि कारवाई केली नाही म्हणून आता आपण सोमवारपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसू असा इशारा त्यांनी दिला आहे.